नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय वास्तव_मराठी. आज आपण पुणे जिल्हा परिषद निवडणुकीचा आढावा घेण्यासाठी आंबेगाव तालुक्यातील लोणी या गावामध्ये आलेलो आहोत आणि लोणी या गावामध्ये आज आपण मतदारांशी संवाद साधणार आहोत. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्तानं नक्की येथील मतदारांना काय वाटतंय. पारगाव जारकरवाडी जिल्हा परिषदेची निवडणूक जर पाहिली तर तिरंगी होते. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसकडून विवेक वळसे पाटील हे उमेदवार आहेत, शिवसेनेकडून अरुण गिरे हे उमेदवार आहेत, तर भाजपाकडून किरण वाळुंज हे उमेदवार आहेत. त्यामुळं ही तिरंगी लढत होते, तर पंचायत समितीची निवडणूक ही मोठी रंगतदार होते. या ठिकाणी तीन उमेदवार आहेत, भाजपाचे उमेदवार आहेत, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या उमेदवार आहेत आणि घड्याळाच्या उमेदवार आहेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या. राष्ट्रवादी काँग्रेसकडून अंकिता वाळुंज, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून रोहिणी वाळुंज मशाल चिन्हावर लढतायत. आपण लोणीमध्ये आहोत आणि येथील नागरिकांशी संवाद साधू. त्यांना काय वाटतंय, कोण उमेदवार आहे, उमेदवारांबद्दल त्यांचं मत काय आहे हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करू. निवडणूक चालू आहे, प्रचार काय म्हणतोय?
नाही नाही, मी नाही प्रचारात जातच नाही कुठं.
नाही जात? तुम्ही जुने कार्यकर्ते आहेत, आता कसं काय?
काय ना काय लोक करतील ते ऐकायचं, बाकी काय करायचं?
लोक करतील ते ऐकायचं, मतदान करायचं का नाही?
मतदान बघू करायचं पुढे टायमाला बघू काय करायचं.
आता दोन्ही तुमचे जवळचे उमेदवार आहे जिल्हा परिषदला.
मग काय उद्या काय सांगताय, कोणाला करू शकतो आपण.
अरुण गिरे झालं, विवेक वळसे पाटील झालं, सगळे जवळचे आहेत.
सगळे सगळेच बाय सगळे जवळचेच.
आता इकडे लोणीमध्ये हवा कोणाची दिसते?
हा सगळेच. काय अजून आम्ही प्रचाराला कोणाला गेलोच नाही अजून.
पण तुमच्याकडे आले असतील ना मतं मागायला?
अरे काही कोणी अजून आलं नाही,
खाली पंचायत समितीला रोहिणी वाळुंज, अंकिता वाळुंज, कोणीच नाही आलं.
कोणीच नाही आलं अजून. हम्म.
आणि ती दुसरी एक रोहिणी वाळून आहे ना.
हम्म.
निवडणूक लागली, कसं वातावरण आहे?
नाही, आता सध्या शांततेत वातावरण चालू आहे.
शांततेत. प्रचार मात्र जोरात आहे.
प्रचार ज्याच्या त्याचा कार्यक्रम आहे, जो तो उमेदवार आहे त्याच्या त्याच्या पद्धतीने प्रचार चालू आहे.
जिल्हा परिषदेचे दोन तगडे उमेदवार आहेत आणि पंचायत समितीलाही चांगली लढत आहे. भाजपच्या किरण वाळुंज पण या तगड्या उमेदवारांमध्ये आपलं नशीब आजमावत आहेत.
ती ते तिघात लढत आहे आमची.
ठीक आहे, मग इकडे जोर कोणाचा दिसतोय जास्त?
हां, तसं नाही, सगळे कार्य म्हणजे समजा जे तिघ जण आहेत ना, बंटी दादा, अरुण भाऊ, किरण भाऊ, ज्याच्या त्याच्या पद्धतीने कामं केलेली आहेत त्यांनी लोक देतील कौल.
कौल देतील?
हां, नाही तसं नाही सांगू शकत.
कोणाला देतील पण नाही सांगत. आणि खाली पंचायत समितीला कसं होईल?
आता पंचायत समितीला काय आलं आमची लोणीची एक रोहिणी वाळून, रोहिणी दिलीप वाळुंज, परत अंकिता अनिल वाळुंज आणि एक दुसरा एक उमेदवार आहे रोहिणी काहीतरी वाळुंज. त्याच्यामुळं ते नाही सांगू शकत ना.
कुठले रे?
पोंदवाडीचे उमेदवार आहेत ते.
ती वाळून
हां,
काय बरं असं काय असेल? रोहिणी दोन का दिले असेल?
काय माहिती आता.
डाव काहीतरी खेळायचा, सरळ सरळ लढायचं, खिलाडी वृत्तीने निवडणूक लढली पाहिजे.
हा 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 हा
माझं प्रामाणिक मत आहे. पक्ष कोणताही असू द्या किंवा काही असू द्या, खिलाडी वृत्तीने मतदान झालं पाहिजे.
हा हा
मागं पण निकम साहेबांच्या विरोधात पिपाणी उभी केली, आताही पण मशालीच्या विरोधात मेणबत्ती उभी आहे. राजकारणी कुणी असू द्या, पण खिलाडू वृत्तीने राजकारण झालं पाहिजे आणि हे आमचं साधारण कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे.
राजकारण ते राजकारण झालं पाहिजे.
उद्या वर तुमचं काहीही होते, पण साधारणतः खाली कार्यकर्त्यांचं पूर्ण परिमरण केलेलं आहे यांनी,
हां. हां.
बरं, याच्यात काय झाले माहिती आहे का?
राज्यकर्त्यांनी किंवा कार्यकर्त्यांनी पण.
याच्यात काय झाले, खालचा सर्वसामान्य माणूस आहे ना, असा वेठीस आलाय,
बराडल्या
वेठीस धरला जातो.
वेठीस धरला, बराडल्या जातो.
जातो एकदम.
म्हणजे सर्वसामान्यांनी काय केलं का लगेच राजकीय पक्ष त्याच्यावर प्रेशर टाकण्याचा प्रयत्न करतात.
आता समजा मी समजा एखाद्याला काय बोललो, लगेच मला फोन येणार, किंवा हे बोलले एखाद्याला ते त्यांना फोन येणार, मग आणि वरच्या लेवलला काही चालतं ना.
हां, वरच्या लेवलला काही चालतं, फक्त सर्वसामान्यांना अडचण.
हां, सर्वसामान्यांना अडचण नाही झाली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
रोहिणी वाळुंज आणि अंकिता वाळुंज कशी होईल लढत?
त्याच्यात थोडी चोरची लढत होईल.
चुरस चुरस चुरस
सुरच होईल.
100% चोरची होईल.
आणि अरुण गिरे आणि विवेक वळसे पाटील, किरण वाळुंज.
आता त्यांच्यात मतं विभागली जाणार आहेत. अरुण भाऊंची, बंटीदादांची पण आणि किरण भाऊची पण मतं विभागली जाणार आहेत. त्यात कोण येणार आहे काही सांगू शकत नाही कोण.
विभाग जाणार. निवडणूक लागलेली, कसं आहे वातावरण?
आता इकडं सध्या ना अरुणभाऊचं वातावरण जास्त आहे, कारण अरुणभाऊ ना प्रत्येकाच्या सुखादुःखात प्रत्येकाच्या कार्यक्रमात असतात.
हां हां
आणि अरुणभाऊचा विषय असा का निमरात तुम्ही कधी पण कॉल करा तर फोन उचलला जातो अरुणभाऊचा.
हां हां.
त्यामुळे इकडे अरुणभाऊचं वातावरण आहे. आणि पंचायत समितीला ना आपलं रोहिणताईचं वातावरण चांगलं आहे.
तुमच्याच पोंदेवाडी गावच्या अंकिता वाळुंज उमेदवार आहेत, मग पोंदेवाडीमध्ये कसं होईल?
आमच्या गावातून सुद्धा आम्ही रोहिणताईचं काम करणार आहे, कारण आम्हाला ना शेवटी मी शिवसेनेचा कट्टर निष्ठावान कार्यकर्ता आहे. जरी आमच्या गावाचा उमेदवार असला तर आम्हाला आमच्या पक्षाचा आम्हाला अभिमान आहे, आम्ही आमच्या पक्षाचं काम करणार आहे शेवटी. त्यामुळे आम्ही रोहिणताईचं काम करणार आहे.
तुम्ही जायचं काम करणार आहे, पण मतदान होईल का त्यांना?
हो, रोहिणताईचं. हो, होईल की रोहिणताईचं. रोहिणताईला आमच्या गावातून मतदानसुद्धा होणार.
विवेक वळसे पाटील कसे उमेदवार आहेत, त्यांनी कामं केलेत का तुमच्या भागात?
आमच्या गावात कामं झाल्यात, पण आज साधारण काय खूप कामं काय झाली नाही, म्हणून अशी कामं नाही झाली.
का तुमच्या गावात तर सगळीच कामं झालेत?
नाही झाली कामं. तुम्ही आत्ता पण येऊन बघा, खूप रस्त्यांची कामं बाकी आहे. नीट आम्हाला चौकामध्ये लाईट पण नाही आहे, लाईटची सुद्धा सोय कमी आहे.
आणि अरुण गिरेंनी काय कामं केलेत?
अरुण गिरेंनी जिल्हा परिषदेला ज्यावेळेस होते ना त्यावेळेस जिल्हा परिषदेला निवडून आले त्यावेळेस आपलं 600 कोटींचे कामं केलेली.
पण लोक लक्षात ठेवतील का ती कामं?
हो, ठेवतात ना लक्ष.
ठेवतात. <laughs> निवडणूक लागलेली, तरुणांमध्ये काय चर्चा आहे, कोणत्या उमेदवाराची चर्चा आहे,
अजून अंडर एज आहे मी, माय वोटिंग कार्ड काय नाही.
कोणाची चर्चा आहे?
रोहिणी दिलीप वाळुंज.
आणि अंकिता वाळुंज त्याच्या
बोलू नका पण उभं तर राहा ना, कॅमेऱ्यात आले पाहिजे.
चांगल्या उमेदवार आहेत, म्हणजे तरुण उमेदवार आहेत, सुशिक्षित उमेदवार आहेत.
सुशिक्षित असं काय नाही, आता आमच्याच घरातले जे आहेत तसे बी आणि गावात माणसांमध्ये असतात आडी अडचणीला, त्याच्यामुळं रोहिणीताईच.
हां, वरती अरुण गिरे आणि विवेक वळसे पाटील ती आणि किरण वाळुंज ही कशी लढत होईल?
लढतीचं नाही सांगता पाहिजे, पण अरुण गिरे आता आमच्या बाजूने असल्यामुळं अरुण गिरेच ह्या पट्ट्यात तरी.
पण या पट्ट्यात आले, पण पूर्ण मतदारसंघात त्यांना मताधिक्य भेटेल की विवेक वळसे पाटलांना भेटेल?
काय अरुण गिरेच.
कोणत्या मुद्द्यावर मतदान करायला पाहिजे तरुणांनी?
अजून मतदान नाही.
मतदान नाही, पण प्रचार तर कानावर पडतोय.
आम्ही आता इथले नाही.
इथले नाही. लागलेली माहिती आहे का?
हो.
कुणाचा आवाज कानावर पडतोय प्रचारामध्ये?
आता हे बंटी पाटील
आणि अरुण गिरे त्यांच्या विरोधात.
अरुण गिरे आहे हे मान्य आहे. हे दोन्ही जे आहेत अरुण गिरे आणि बंटी पाटील हे एकाच पक्षाचे होते पहिले. पण आता यांना ज्यांना तिकीट नाही मिळत याच्यासाठी हे वेगवेगळे झाले.
मग अरुण गिरेला का तिकीट दिलं नसेल?
आता हे ते त्यांच्या मनावर आहे, साहेबांच्या मनावर.
लोकांच्या मनावर निवडून द्यायचं असतंय.
लोक निवडून देतील ना मग.
कोणाला देतील?
आता बघा, तसं साहेबांचं काम चांगलं आहे. मग आता बंटी पाटील विरुद्ध अरुण गिरे याच्यामध्ये कोणीही काही बोलू शकत नाही.
किरण वाळुंज पण आहे ना त्याच्यात तिसरा उमेदवार.
अहो आता ते तर आहेच आहे. सकाळीच मला ते भेटले होते किरण वाळुंज. मला काय म्हणले, तुम्ही लक्ष आहे का? म्हणलं अहो तुमच्यावर लक्ष आहे. म्हणलं तुमच्यावर लक्ष आहे. मग आता म्हणलं याच्यात आम्ही काय करायचं बा, सर्वसामान्य माणसाने काय करायचं? म्हणलं बघा आम्हाला तिन्ही माणसं प्यारी आहेत, आम्ही कोणालाही भेदभाव करू शकत नाही. बंटी पाटीलही सारखेच, अरुण गिरे सारखेच आणि किरण वाळुंज सारखेच. मग त्याच्यामुळे ना
हवा कोणी दिसते इकडे प्रचारात?
आता सध्या तर बंटी पाटील वाटतात मला.
बंटी पाटील कोण कुठं कुठं म्हणतात बंटी पाटील?
आता आमच्या तिकडे तर बंटी पाटील वाळूनगरला आहे.
वाळूनगरला बंटी पाटील.
आता मी वाळूनगरचा आहे.
पण विधानसभेला तर देवदत्त निकमांना लीड दिलंय तुम्ही.
अहो मग दिलं म्हणजे आता देवदत्त मग त्यांचा भाचा आहे वाळूनगरचा आमच्या.
हा का?
मग तिथून लीड भेटणारच ना त्यांना.
मग आता देवदत्त निकम येणार ना परत प्रचार करायला?
मग येऊ दे ना आलं ते.
ते परत म्हणणार अरुण गिरेंना द्या.
अहो अरुण गिरे आता शेवटी देवदत्त निकम हे आमचाच माणूस आहे आणि अरुण गिरे आमचाच माणूस आहे, बंटी पाटील हे आमचाच माणूस आहे. आम्ही बोलायचं कोणा विरोधात?
मग आता खाली रोहिणी वाळुंज आणि अंकिता वाळुंज कशी होईल लढाई?
ते टप होईल.
टप होईल.
टप होईल. ते नाही आपण सांगू शकत का हे येईल की ते येईल, हे दोन्ही टप होणार.
वाळुंजनगर कोणासोबत जाईल?
वाळूनगर ते ना निकम साहेबासोबत जाईल.
निकम साहेबासोबत जाईल. अजून काही नागरिकांशी? कुठला आहे तू?
लोणीचा.
प्रचारात कुणाची हवा दिसते आता?
इकडं धनुष्यबाण आणि मशाल.
पण हे उद्धव ठाकरेंची shivsena आणि शिंदेची shivsena कशी काय एकत्र झाली इकडं?
आता ते एकत्र झाले म्हणजे त्यांचे विचार जुळतच होते, पण आता वर ते राज्य पातळीचं राजकारण आहे, तर स्थानिक पातळीला एकत्र येणं गरजेचं आहे. सत्ताधाऱ्यांविरोधात एकत्र येणं ही काळाची गरज आहे, कारण हुकुमशाही पद्धतीसारखी सत्ताधाऱ्यांची इकडल्या भागात हे, त्याच्यामुळं स्थानिक पक्षांना एकत्र येणं हे नैतिक जबाबदारी इकडं.
विवेक वळसे पाटील अरुण गिरे ही लढाई कशी होईल?
लढाई चांगली होईल, पण 100% अरुण भाऊंचा विजय होईल.
किरण वाळुंज पण उमेदवार आहेत भाजपाचे.
आहेत, पण किरण भाऊचं काम चांगलं आहे. आमचा स्थानिक गावचा उमेदवार आहे. किरण भाऊला इकडं आहे मानणारे लोक आहेत.
किरण भाऊ इकडला जर जास्त मतदान केलं तर वरचं गणित बिघडणार नाही का?
नाही एवढं बिघडायचं शक्यतो नाही आहे काय फरक पडायचा. अरुण भाऊचं काम होईल.
विवेक वळसे पाटलांनी पण कामं केलीत, माहिती आहेत का तुला काही कामं केलेली?
नाही, काम आहेत ना आमच्या भागात, काम आहे, नाही असं नाही. पण कसं होतं आमच्याकडं, तुम्हाला एक माहिती आहे का, माळसाकांसारखी योजना आहे, ती फक्त कागदावर आहे, सत्यात नाही आहे. त्या योजनेचं काय झालं? हे भाग समजा आता लोणे गाव आहे, धामणी आहे, आमचं मांदळवाडी वडगाव आहे, ही गावं नकाशावर आहेत का नाहीत? या भागांना पाण्याची गरज आहे का नाही? समजा आता आमच्या गावात 2-3 केट्या बांधल्यामुळे विकास झाला का? केट्या बांधल्यामुळे पाणी थांबलं का? ते पाणी किती दिवसासाठी आहे, किती दिवस पुरणार आहे? हा प्रश्न आहे ना. स्थानिक शेतकरी हे विचारते, आमच्या ठाम पाण्याचं काय? आमची केटी झाली बा, आम्हाला महिनाभर जास्त पाणी टिकन, पण आमच्या पुढच्या 2 महिन्याचं काय? मे जून जुलै त्या महिन्याचं काय? त्या महिन्यात आम्हाला पाण्यासाठी वन वन फिरावंच लागतंय.
अंकिता वाळुंज आणि रोहिणी वाळुंज ही निवडणूक कोणत्या मुद्द्यावर होईल?
ही आता मुद्द्यांचं नाही सांगता यायचं, पण विषय असा आहे, आमच्या गावचा स्थानिक उमेदवार आहे आणि काही झालं तरी निकम साहेबांना मानणारा इकडं वर्ग आहे. आमदारकीच्या टायमाला पहिला आमचं गाव निकम साहेबांना प्लस राहिलं, त्याच्यामुळे ह्यावेळेस बी 100% रोहिणी ताईंना नाही म्हणलं तरी 90% मतदान लोणीतून आहे.
एवढं?
हा, ते 10% मतदानाचा फरक अलीकडं पलीकडं होईल, नाही तर 100% रोहिणी ताईंचं सीट निघन, हा आम्हाला विश्वास आहे. आणि तरुण वर्ग ह्यावेळेस जिकरीने उतरलेला आहे निवडणुकीमध्ये. 100% तरुण मतदार यावेळेस बदल घडायला राहणार नाही. आणि आमदारकीला जे झालं, एक डमी उमेदवार झाला, ती डमी उमेदवाराची परतफेर ह्या निवडणुकीला आपल्याला दिसलेली आहे. एक रोहिणी प्रशांत म्हणून नावाचा एक डमी उमेदवार पुन्हा उभा केला गेलेला आहे. मग ही भीती आहे का का परत आपली जागा जाऊ शकते, त्याच्यामुळे डमी उमेदवार उभा केला आहे का, हे कुठंतरी विचारणं काळाची गरज आहे. ह्या मुद्द्यांवर म्हणजे विचार जनतेने विचार टाकला पाहिजे का आपलं काय चाललं आहे, वारंवार वारंवार डमी उमेदवार का उभे करावं लागते ते, हा विचार जनतेने केला पाहिजे. आणि 100% इकडं मशाल आणि धनुष्यबाण एक शिक्के चालन, त्यात काही शंका नाही.
हे धनुष्यबाण आणि मशाल चालेल म्हणतायत, वाटतं का तुम्हाला असंच?
विषय असा आहे बरं का, शेवटी हे राजकारण आहे, कामं होणे गरजेचे. एक तर स्थानिक उमेदवार आहे हे गावचं आहे, दुसरा आहे तो घड्याळवाला आहे, आहे समाधान आहे आम्ही, पण कामं होणे गरजेचं आहे. याच्यामध्ये शंका कुशंका नाही आली पाहिजे. आता शेवटी घड्याळ काय आणि धनुष्यबाण काय, शेवटी एकच जनता आहे, जनता अडाणी पण ती जुनी, आम्ही जुनी आहेत.
एकच आहे ना,
तुम्ही तुमची काळजी घ्या, आम्हाला एकच बाजू द्या.
अरुण गिरे का विवेक वळसे पाटील?
विवेक वळसे पाटील.
का बरं विवेक वळसे पाटील?
तो पहिलेशी आमचा आहे.
तुमचे काय कामं केलेत का त्यांनी या भागात?
आणि हा, केली ना.
काय केले?
हा, भरपूर कामं केलेली.
सांगण्यासारखी अशी काही?
हो, चांगले रस्ते केले, केटी केल्यात आणि एक स्थानिक उमेदवार आहे आमचा, आम्ही त्याची काळजी घेऊ.
रोहिणी वाळुंज आणि अंकिता वाळुंज?
नाही, ही रोहिणी वाळुंज.
रोहिणी वाळुंज. हो. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. कौल घेतोय. विवेक वळसे पाटील राष्ट्रवादी काँग्रेसकडून, अरुण गिरे शिवसेनेकडून, खाली रोहिणी वाळुंज मशालच्या उमेदवार आहेत, तर अंकिता वाळुंज घड्याळाच्या उमेदवार आहेत. किरण वाळुंजही जिल्हा परिषदची निवडणूक लढत आहेत भाजपच्या चिन्हावर. कशी लढत होईल?
टफ फाईट होणार.
कुणामध्ये होईल टफ फाईट?
तिघांमध्ये होणार.
तिघांमध्ये होणार.
हा.
विजयाची खात्री कोणाची वाटते का?
सध्या परिस्थितीमध्ये तर बाबा कोणी सांगू शकत नाही का बाबा हा विजय होईल.
एवढी
आता आम्हाला वाटलं बा किरण होईल, पण तसं नाही आहे. परिस्थिती वेगळी, लोक समोर येत नाही. लोक डायरेक्ट म्हणतात हां त्यावेळी बघू आम्ही.
एवढी लोकांमध्ये अशी अशांतता का वाटते?
आता हे कालचं प्रकरण झालेलं, त्यामुळे लोक नाराज आहेत.
की मध्ये आता विवेक वळसे पाटील आणि अरुण गिरे ही जी लढत होते,
मी सांगितलं ना तुम्हाला, तिघांची टफ फाईट होणार.
विकास कामांच्या मुद्द्यावर मत
विकास कामाच्या मुद्द्यावर विखे पाटील आवरतच नाही, त्यांची कामच आहेत त्यांची.
बंटी पाटलांची कामं आहेत. अरुण गिरेंनी काही कामं केली होती का?
केली असतील तिच्या काळामध्ये, त्यावेळी मी कुठं, मी ठाण्याला होतो.
आणि खाली रोहिणी वाळुंज आणि अंकिता वाळुंज ही लढत कशी होईल?
तर हे आमचं स्थानिक उमेदवार, आम्ही यालाच धरणार. आणि राहिला अंकिता वाळूंचा प्रश्न, ते पोंदवाडीचे, आम्ही लोणीचे. बरं, काही राजकीय मतभेद आहेत ना त्यांच्यात आणि आमच्यात, मी तर विरोधकच आहे.
तुम्हाला विवेक वळसे पाटलांबाबत का वाटतं बाबा एवढी शुअरिटी का वाटतं?
कामाचा माणूस आहे तो.
का म्हणजे
लोक आहे त्यांच्या मागे वळसे पाटीलचा, असं काय करता?
आपण लोणीमध्ये होतो आणि जनमताचा कौल आपल्याला दाखवायचा प्रयत्न केला. आज इथेच थांबू, उद्या भेटू नवीन भागात. आपण पाहत रहा वास्तव_मराठी.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.